आता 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 येणार तो. हे बाकीचे नाही येणार. काय झालं? टिकणच ठेवणं होतं होय.
त्याला विश्वासच नाही, त्याला वाटलं खिडकी लागली का बघावं एकदा उडी मारून.
हम्म.
ते चाललं माघारी.
चबुंगा इज्जत मम्मा बनवते चाय. ये बुंद आहे का माझे बुंद आहे हो.
मला बोलूच नको तू बबडे,
बुंद आहे, सुंदर बुंद आहे.
तू आणि तुझी आई.
तो आता ब्राउनीचं लक्ष मान बघा कावळ्या बगड्या.
किती वेळ जात आहे किती वेळ येत आहे बघ की.
तिकडची लावा की तिकडची पण खाली आली म्हणून नजर वाचती.
हां थांब लावतो. चुक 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 भांडणं.
ती ब्राउनी कशी बघती बघा, मान मान बघा बघायची.
त्यांना वाटतंय खरंच लावलंय का लावले होते हे करताय. जरा मजा करू त्यांची थोडी.
तिकडचं लावा द्या त्याला.
घेऊ का लावून? लावून घेऊ?
आली बाबा, ये चल ये.
आली. मार उडी, उडी मार. जायची हवस आहे ना, जसं उडी मारून जातेस ना तसं मग उडी मारूनच यायचं आता. आली आली, ये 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 बाळा ये, मार उडी, उडी मार, मार उडी.
येणार येणार ती पण.
अवघड आहे त्यांचं. ते बघ ते मान तो बघ बघ बघ. ये ना आता बसा.
ब्राउनीची फक्त मान बघत आहे.
कैदी एक दोन तीन चार, चार कैदी, चार कैदी आहे बघा कोठडीमध्ये येतं चार कैदी.
तीनच येतं तुम्हाला चार.
सॉरी हा तीन तीन तीन. मी आरशात दिसतोय ना. चल ये, चल इकडे, मार उडी चल. अरे काय इमारत बघितल्यासारखे वर बाण करते, एकही उडी मारून. चल ये. अरे आ शबास, हटके अंदाज, एकदम हटके हटके अंदाज.
हा बस झालं.
चल चल पटकन, मी लावून घे ना बाब्या बाबडे. चल येतो का कोठडीत? जा आता काय करायचं ते कर.
चल.
चला सगळ्यांनी.
चल चल.
चल.
चल चल, झोपायचं बाबड्या, झोपायचं डायरेक्ट. हे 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 हिरो ब्राउनी, ही पोरगी लगेच ऐकते. ब्राउनी, चल घरात, घरात चल, उठ.
चला.
चल झोपायचं, उठ उठ उठ, चल चल चल.
चल ग.
ए घरात घरात, घर कुठे आहे? बेडरूम कुठे आहे? चल, हे चल रे, चल. गपचूप बसा इथं. अरे गवत गवत खायच्या नादामध्ये ना हे गोळ्या खायचं विसर ना, एवढं गवत खातंय ते.
मस्त का नाही?
अवघड खेळ आहे पोरांचा. खाली बस, बस खाली तिथं बस, बस खाली बस. हे ऐकतंय ते. ब्राउनी, ब्राउनी कुठे आहे रे?
हे काय? शेपूटी तिथं.
एक नंबर हे पोरग आहे, हे ऐकतं सारं. शंभू.
चल ये इकडं.
शंभू, अरे हा लाडकं पोरग माझं.
बाबड्या असं असं करत होता आज.
हा, लाडकं बस म्हणलं की बसतं आहे ना शंभू? लय पोरग हुशार आहे. थोडा वेळ मसाज करतो हा तुझी मी. चल.